नमस्कार शेतकरी मित्रांनो, BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये केळी पिकातील कुकुंबर मोझॅक व्हायरसचे नियंत्रण कसे करावे याबद्दल माहिती पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. केळी लागवड क्षेत्रामध्ये कुकुंबर मोझॅक व्हायरस या विषाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. स्थानिक भाषेत या रोगास हरण्या रोग असेही म्हणतात. या रोगाचा प्रादुर्भाव प्रामुख्याने जुलै व ऑगस्ट या महिन्यांमध्ये लागवड केलेल्या केळी बागांमध्ये अधिक दिसून येतो. मे आणि जूनमध्ये लागवड केलेल्या केळी बागांमध्ये याचे प्रमाण कमी दिसून येते. कुकुंबर मोझॅक व्हायरस कसा ओळखावा, याची लक्षणे काय आहेत याबद्दल माहिती पाहूयात. पानांवर पिवळसर पट्टे दिसून येतात. हे पट्टे अर्धवट आकाराचे आणि पूर्ण पानांवर आढळून येतात. कालांतराने पानांच्या शिरांमधील भाग काळपट होऊन तेथील ऊती मृत पावतात. पाने फाटतात. पानांचा पृष्ठभाग आकसतो. कडा वाकड्या होऊन पाने जवळ येतात. शिरा ताठर होऊन संपूर्ण पान कडक होते. रोगाची तीव्रता जास्त असल्यास पाने पिवळी पडून पोंगा जळून जातो. शिरा ताठर होऊन संपूर्ण पान कडक होते. रोगाची तीव्रता जास्त असल्यास पोंग्याजवळील पाने पिवळी पडून पोंगा सडून जातो. झाडाची वाढ खुंटते. व्हायरसग्रस्त झाडाचे घड निकृष्ट पद्धतीचे आणि वेडेवाकडे निघतात. घडांचा विकास होत नाही. संपूर्ण झाड निकामी होते. रोगाचा प्रसार. कुकुंबर मोझॅक व्हायरस या रोगाचा प्राथमिक प्रसार रोगग्रस्त कंदांमार्फत होतो. पुढे हा प्रसार रसशोषक करणाऱ्या किडींमार्फत होतो. प्रामुख्याने कपाशीवरील मावा, पांढरी माशी, फुलकिडे, मका आणि चवळीमधील मावा तसेच मिरचीमधील फुलकिडे हे या रोगाचे मुख्य वाहक आहेत. रोगास अनुकूल घटक: सततचा पाऊस, ढगाळ हवामान, कमी झालेले तापमान आणि वाढलेली आर्द्रता. केळी लागवड परिसरात काकडी वर्गीय पिके टोमॅटो, वांगी, मिरची, चवळी, सोयाबीन, मूग, मटकी, मका, कापूस, टरबूज, ऊस या पिकांची लागवड तसेच तणांचा प्रादुर्भाव आणि पीक फेरपालट न करणे हे घटक या रोगास अनुकूल असतात. कुकुंबर मोझॅक व्हायरस या रोगाचे व्यवस्थापन करताना प्रादुर्भावग्रस्त झाडे उपटून बागेच्या बाहेर नेऊन नष्ट करावीत. बागेचे दर चार ते पाच दिवसांनी दोन ते तीन वेळा निरीक्षण करावे. बागेतील तसेच बांधांवरील सर्व प्रकारची तणे काढून स्वच्छता राखावी. केळी बागेमध्ये काकडीवर्गीय पिके तसेच टोमॅटो, मिरची, वांगी या पिकांची लागवड करू नये. रोगाचे रासायनिक नियंत्रण करायचे असल्यास थायोमिथोक्झाम घटक असलेले अरेवा कीटकनाशक दहा ग्राम, इमिडाक्लोप्रिड घटक असलेले कॉन्फिडोर दहा मिली, सायपरमिथ्रिन घटक असलेले सुपर किलर पंचवीस मिली, डायफेन्थ्युरॉन घटक असलेले अगास वीस ग्राम, फ्लोनिकामाइड घटक असलेले कीटकनाशक उलाला सहा ग्राम यापैकी कोणतेही एक कीटकनाशकासोबत व्हायरस नियंत्रणासाठीचे व्हायरोबॅन पन्नास मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिसळून दहा दिवसाच्या अंतराने दोन ते तीन फवारण्या घ्याव्यात. चांगल्या रिझल्टसाठी प्रत्येक फवारणीमध्ये I F C कंपनीचे स्टिकर पाच मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी घ्यावी. तसेच कीड तणांवर आश्रय घेत असल्यामुळे बागेतील तणांवर आणि बांधांवरील तणांवर फवारणी घ्यावी. शेतकरी मित्रांनो, सांगितलेले सर्व प्रॉडक्ट तुम्ही BharatAgri कृषी दुकान किंवा BharatAgri ॲप्लिकेशनच्या मार्फत घरबसल्या डिस्काउंटसह खरेदी करू शकता. दिलेली माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओची अपडेट मिळवण्यासाठी BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.